Good morning everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. सकाळचे 7 वाजतात, एवढा उजेड नाही आहे पण एडिटिंगमध्ये मी तो वाढवलेला आहे. गरम पाणी करून घेतलं आहे माझ्यासाठी आणि गरम पाणी मस्त बसून मी पिणार आहे आता. त्यानंतर माझा मी टाईम जो आहे तो स्पेंड केल्यानंतर मी परत आले किचनमध्ये आणि इथे मी पीठ मळते आहे, कारण अकिरा युधवीरला चपाती द्यायची आहे टिफिनमध्ये. पीठ मळणं वगैरे या सगळ्या गोष्टी मी एक दिवस आधीच करून ठेवते, पण काही कारणामुळं काल जमलं नसल्यामुळं आज सकाळीच मी इथे पीठ मळून घेते. पीठ मळून झालं की ते सेट व्हायला किंवा भिजायला ठेवून देईन आणि त्यानंतर मी अंघोळ करून घेईन. म्हणजे माझी अंघोळ होईपर्यंत ते व्यवस्थित भिजेल आणि त्यानंतर मी चपाती करायला घेईन. अंघोळ वगैरे झाली, अजून बाकी काय रेडी झाली नाही आहे, जस्ट अंघोळ झाली आणि चपाती करून घेते. तसं तर अकिराने मला आज चीज पराठा कर असं सांगितलं होतं, पण होतं आहे कसं, थोडंसं ना अंधार असतो आणि 6:30 6:45पर्यंत उजेडत नाही, सो लवकर उठायची इच्छाच होत नाही, त्यामुळे चीज पराठा काही झाला नाही. तर मी बोलले चपाती आणि सॉस देते तुम्हाला आणि ते घेऊन जा वगैरे. तर तयार झाली अकिरा. युधवीरचं काय कुठल्याही टिफिनला त्याचं नाच असतं, त्याचं असं असतं की मला फक्त हेच खायचं आहे, चिप्सच खायचं आहे. रोज मला तो तेच विचारतो. स्कूलमधून बाहेर आल्या आल्या मी मुलांना 2 प्रश्न विचारते. पहिला म्हणजे आज काय काय झालं आणि दुसरं म्हणजे टिफिन खाल्ला का. तर टिफिन खाल्ला का मध्ये युधवीर मला नेहमी तेच बोलतो की रोज रोज काय, म्हटलं रोज रोज मग खायचा नाही का टिफिन, तर तू चिप्स दिलं नाही ना, हेच त्याचं म्हणणं असतं. त्यामुळं त्याला काही जरी बनवलं तरी तो नाखुशच असतो. सो मी ओके आहे त्या गोष्टीसाठी, पण मी त्याला देतच राहणार जे द्यायचं आहे मला ते. स्कूलमध्ये काय झालं हे विचारायची सवय माझ्या मम्मीची. मी लहान असल्यापासून जेव्हा पण स्कूलमधून घरी यायची त्यावेळी माझी मम्मी विचारायची की काय झालं, आणि त्यामुळे ऑटोमॅटिकली माझ्या मम्मीला मला सगळ्या गोष्टी सांगायची सवय झाली. म्हणजे आता आपण वाचतो पेपरमध्ये किंवा आपल्या हातात मोबाईल आहे, इतक्या गोष्टी घडत असतात, मुलं पॅरेंट्सपासून लपवतात. कालच मी एक न्यूज वाचली की त्या मुलाला एवढा त्रास दिला गेला, त्याला अक्षरशः टॉयलेटची सीट लीक करायला लावली, त्याला टॉयलेटच्या सीटमध्ये असं त्याचं मुंडकं पकडून ठेवलं आणि फ्लश केलं, इतकं त्याला टॉर्चर केलं त्याच्याच वयाच्या मुलांनी, पण तो घरी नाही सांगू शकला. आणि मला असं वाटतं ना, मला कोणाला दोष द्यायचा नाही आहे, पण माझ्या मुलांनी जर मला काही नाही सांगितलं त्याला होणारा त्रास, तर मला वाटतं की ही माझी चूक असेल, त्याला कुठेतरी कम्फर्टेबल करण्यात मी कमी पडले असं मी समजेन.
सो इतक्या लहान वयापासूनच आपल्या मुलांनी आपल्यासोबत सगळं बिनधास्तपणे शेअर करावं ही एक सवय मी माझ्या मुलांना लावली आहे, जी माझ्या मम्मीनं मला आणि माझ्या भावाला लावली होती. आणि I guess हा एक चांगला सल्ला मी तुम्हाला देते आहे जो तुम्ही फॉलो करा. जर असं नसेल तर रेग्युलरली पहिला प्रश्न तुमचा स्कूलमधून मुलं आल्यानंतर हाच असला पाहिजे की आज स्कूलमध्ये काय झालं. सुरुवातीला हे लोक सांगणार नाहीत बिलकुल पण नंतर हळूहळू ते सुरू करतात सांगायला गोष्टी. आणि आता तर अकिरा म्हणजे सगळं सांगते की असं झालं, हे झालं, यांनी हे म्हटलं, तिने ते म्हटलं, खूप बरं पडतं. त्यानंतर मी रेडी व्हायला आले इथे. केस माझे वाढलेत, म्हणजे मी कट केले होते पण चांगले वाढलेत असं मला वाटतंय आता. आणि अपूर्वाने माझं वॉर्डरोब जेव्हापासून लावून दिले तेव्हापासून वेगळे वेगळे कपडे माझे मी घालायला लागले, नाही तर वरती असणारे तेवढेच 4 कपडे मी घालत होते. मस्त रेडी होऊन अकिराला सोडायला चालली आहे. सकाळी 8:45ला घर सोडते, पण एकदम छान बनून जाते मी, कारण मला एकदम छान राहायला आवडतं. टेंट वगैरे लावून लिपस्टिक बिपस्टिक एकदम मस्त अशी जाते मी, मला आवडतं छान राहायला. येतानाच मी मटण घेऊन आले. आज बुधवार आहे, तर बुधवारी, शुक्रवारी, रविवारी माझ्याकडे नॉनव्हेज असतंच असतं आणि अभिषेक असतो त्यावेळेला मग एरवी पूर्णच सगळेच दिवस असतं, असं नाही की कुठला दिवस नसतं. मी फक्त गुरुवारी खात नाही, बाकी सगळे दिवस मी पण खाते, कारण रोजच करावं लागतं, तर रेग्युलर बेसिसवर इम्पॉसिबल आहे की माझ्यासाठी व्हेज बनवणं आणि बाकीच्यांसाठी नॉनव्हेज बनवणं. गुरुवार सोडून मी पण सगळे दिवस खाते अभिषेक असताना. जिरा वॉटर केलं होतं, सकाळीच भिजवून ठेवले होते, तर ते गाळून घेतलं. आता स्वयंपाक करत करतच मी जे जिरा वॉटर आहे ते पेईन. आणि मटण मला शिजवून घ्यायचं आहे, तर त्याची फोडणी टाकते मी. कांदा टोमॅटो जो आहे ते इकडे मस्त भाजून घेते. ज्या दिवशी अगदी सागरसंगीत स्वयंपाक करायचा असतो किंवा काहीतरी वेगळा मेन्यू असतो ना, त्या दिवशी मग मी इतकं लक्ष देत नाही की सगळं क्लीनच राहिलं पाहिजे. सगळं मी ॲट the end सगळं क्लीन करते. सो थोडंसं तुम्हाला आज मेसी दिसेल. मसाला इथं बनवून झालेला आहे. मटण जे आहे, मसाला बनवून नाही झालेला आहे, काढून झालेलं आहे, अजून त्यामध्ये खोबरं टाकायचं आहे. मटण जे आहे ते शिजून झालेलं आहे, ऑलमोस्ट डन. आता एक 5 मिनटं बाकी आहे. हे जे मटण आहे ते मी बिलकुल पाण्यात नाही शिजवलेलं आहे, मी पूर्ण वाफेवरच शिजवलेलं आहे, म्हणजे मिठाचं जे पाणी सुटतं त्यामध्ये शिजवलं आहे. कधी असं शिजवून बघितलं आहे का? नसेल तर नक्की शिजवून बघा, खूप मस्त टेस्ट येते त्याला. पाण्याचा बिलकुल पण वापर नाही होत, आपलं आपलंच मटण पाणी सोडतं मिठाचं आणि त्यामध्ये शिजतं, खूप सुंदर. त्यानंतर युधवीरला सोडायला जाते. युधवीरला सोडलं, घरी आले आणि आता मी माझं फर्स्ट मील जे आहे ते घेते. फर्स्ट मील म्हणजे मी जे पण काही मुलांना ब्रेकफास्ट टिफिनमध्ये देते, तेच मी खाते आणि त्याच्यासोबत मी चहा घेते. 2 वेळा चहा घेते, पण हा मग भरून घेते मी. सकाळी पूर्ण मग भरून असतो आणि संध्याकाळी मात्र थोडंसं याच्यापेक्षा थोडा कमी, पण मला चहा लागतो. आणि आता मात्र मी चहा चपाती खाल्ली आज, कारण मुलांना पण चपातीच दिली होती. आणि आता एक 10 मिनटं 15 मिनटं शांत बसून मी एकतर TV बघते, रील्स बघते, काही वेळेला दोन्ही करते आणि एक 10 मिनटं बसून शांत राहते, कारण हा टाईम आहे ना तो मला मिळतो की शांत बसण्याचा. कोणी नसतं, नवाबचं वॉक झालेलं असतं, सगळं झालेलं असतं या वेळेला. आणि मी शांत बसून मग माझं जे काही रिलॅक्सेशन मोड आहेत ते यूज करते आणि मी रिलॅक्स होण्याचा प्रयत्न करते. आपण रिलॅक्स होणं खूप गरजेचं असतं. आपण रिलॅक्स राहिलो तर आपलं घर छान हॅपी राहतं. अदरवाईज आपली चिडचिड होत असेल तर कधीच आपलं घर हॅपी नाही राहत. घरातल्या बाईवरच सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. जर तुम्ही आळशीपणा करत असाल तर तुमचं अख्खं घर आळशी असतं. जर तुम्ही ॲक्टिव्ह असाल तर तुमचं अख्खं घर ॲक्टिव्ह असतं. जसं की लहानपणी आपल्याला वाटायचं मम्मी आजारी आहे तर सगळेच आजारी पडले असं वाटायचं, किंवा मम्मी घरात नाही आहे तर घरात कोणीच नाही आहे असं एक फील यायचा, मला तरी यायचा. तर हे सगळं होतं. त्यानंतर डायरेक्ट मी तुम्हाला भेटते आहे माझं लंच वगैरे झाल्यानंतर. मटन सुक्का बनवलेला आहे आणि कुकरमध्येच मटन रस्सा बनवलेला आहे, मस्त लिंबू कापून घेतलेला आहे, दही कांदा बनवलेला आहे आणि आम्ही मस्त आता जेवायला बसणार आहोत. जेवण झालं, कट्टा क्लीन झाला, पण भांडी सगळी मी तशीच सिंकमध्ये ठेवली आहेत, कारण माझा प्लॅन आहे की आज तुम्हाला जो डिशवॉशरचा व्हिडिओ हवा आहे तो शूट करण्याचा. बघू कशा गोष्टी वर्कआउट होतात. त्यानंतर संध्याकाळी डायरेक्ट मी भेटते तुम्हाला, कारण अभिषेक आज घरी होता दुपारच्या वेळेमध्ये, सो त्याच्यासोबत थोडा टाइमपास केला, कारण तो रेअरली घरी असतो, म्हणजे असं मॉर्निंग किंवा दुपार दिवसभरामध्ये, रात्री तर तो लेट येतोच, पण दिवसभरामध्ये तो रेअरली घरी असतो. त्यामुळं मग ते जेव्हा असतो त्यावेळेला त्याच्यासोबत आम्ही तिघं पण टाईम स्पेंड करतो. फुटबॉल आहे आज, तर मुलांचं कुकर जे आहे ते आत्ताच लावून घेते आणि चपाती जी आहे ती आल्या आल्या गरम करून त्यांना देईन. बाकी तर सगळं आहेच सकाळचं, नॉनव्हेज केल्यामुळं ते 2 टाईम पुरतं व्यवस्थित. आणि सोबतच मी इथं माझा चहा करून घेतला आहे. ह्या वेळेला अकिरा आणि युधवीर झोपलेत. अकिरा ट्युशनला आज पण तिला मी पाठवलेलं नाही आहे. थोडंसं तिला स्ट्रेस आला असं मला आणि अभिषेकला जाणवत होतं की तिला आम्ही तिच्या वयापेक्षा थोडंसं जास्त स्ट्रेस देतो आहे अभ्यासाच्या बाबतीत. सो मी थोडंसं रिलॅक्स केलं आहे तिला, की तिला जायची इच्छा असेल तर ठीक आहे, झोपली असेल तर झोपेतून उठवायचं नाही. या सगळ्या गोष्टी सध्या मी फॉलो करते आहे तिच्यासोबत. आणि बघू, ट्युशन टीचर म्हणजे माझी जी फ्रेंड आहे ती मला ओरडणारच आहे नो डाऊट, बट मला असं वाटतं ॲज अ पॅरेंट की थोडंसं तिला स्ट्रेस फ्री होण्याची सध्या गरज आहे. या टाईमला मी माझ्या मावशीशी बोलून घेतलं आणि तिच्याशी थोडंफार बोलणं झाल्यानंतर आता मम्मीचा कॉल सुरू आहे मला वाटतं आहे. आणि मला कोणी नसतं ना त्याचवेळी फोनवर बोलायला आवडतं, नाही तर मग 17 वेळा येऊन डिस्टर्ब करतात, वीरू अकिरा हे काय आणि ते काय, मग मला ते नाही आवडत. म्हणून मला शांतपणानंच फोनवर बोलायला आवडतं. आणि ना ही इस्त्री अभिषेकची पॅन्ट मी इस्त्री करून दिली त्याला इव्हेंटवर जाताना, आणि इस्त्री मी अशी कट्ट्यावर वगैरे ठेवते आणून ती थंड होईपर्यंत, कारण युधवीर कुठून येईल आणि कसा त्याचा हात पाय इस्त्रीला लागेल काय सांगू शकत नाही. त्यामुळं मग मी रिस्कच घेत नाही, सरळ कट्ट्यावर एका कोपऱ्यात ठेवून देते की जिथं त्याचा हात नाही पोचणार. त्यानंतर मम्मीशी गप्पा मारत मारत मी बसली आहे बाल्कनीमध्ये चहा पीत. 5:45 वाजतायत. इथं खरंच ना मी कॅप्चर नाही करू शकत, इतकं सुंदर दिसतं माहिती आहे. तुम्ही म्हणत असाल ही प्रत्येक म्हणजे ऑलमोस्ट एव्हरी ब्लॉगमध्ये ही सांगतेच, पण खरंच खूप सुंदर वाटतं. म्हणजे जे मी माझ्या डोळ्यांनी बघते ना ते मी मोबाईलमध्ये कॅप्चर नाही करू शकत आहे. आणि एडिटिंगमध्ये तर तो मला उजेड वगैरे सगळा वाढवायला लागतो, लाईट एक्स्ट्रा द्यावी लागते ना, तर तुम्हाला अंधार अंधार दिसेल ना, त्यामुळे ते दिसतच नाही. एवढी सुंदर हवा असते. काही वेळेला असं वाटतं की तुमच्यापैकी काही लोकांना बोलवावं आणि सांगावं बघा बघा किती सुंदर <laughs> सुंदर दिसतंय. खूप सुंदर असतं ह्या वेळचं वातावरण. आणि जर ह्या वेळेला अकिरा युधवीर जर रखरख करायला नसतील मग तर काय विचारच करू नका. अभिषेक मला नेहमी म्हणतो की तू तुझ्या मम्मीसोबत किती बोलते, म्हणजे सुरुवातीला पण मी अशीच बोलायचे, आत्ता पण मी अशीच बोलते. हां, सुरुवातीला मला अकिरा युधवीर नव्हते किंवा अकिरा खूप लहान होती तर त्यावेळी थोडं जास्त टाईम मिळायचा, तर मी खूप टाईम बोलायचे. आता तो टाईम कमी झाला आहे, पण कमी टाईम म्हटलं तरी सकाळी मी एक 40 मिनटं बोलते, संध्याकाळी एक 15 मिनटं बोलते, म्हणजे ओव्हरऑल कसं तरी 60 मिनटं होतं, एक तास होतं. तर त्याला खूप विशेष वाटतं की इतके वर्ष झाले मी म्हणजे माझं लग्न झालं तरीसुद्धा मी कशी काय इतका वेळ बोलते वगैरे. पण ह्यामध्ये मला काहीच विशेष वाटत नाही, कारण लग्न झालं आहे, मी काही म्हणजे माझा दुसरा जन्म झालेला नाही आहे की मी माझ्या घरच्यांना तोडून देईन, माहेरच्यांना तोडून देईन किंवा त्यांच्याशी बोलणं कमी करेन. असं कसं होईल? मी 25 वर्ष त्यांच्यासोबत राहिली आहे आणि जरी 25 वर्ष नाही राहिले असेल तरी माझ्या आईबापांनी मला जन्म दिला आहे, त्यांच्याशी बोलावं असं मला वाटणारच आहे, बेसिक गोष्ट आहे. पण तो असं बोलतो की त्यांना अशा काही मुली बघितल्यात किंवा अशी मुलं तर असतात थोडीशी डिटॅच होतात, नाही असं नाही. माझा भाऊ पण जेव्हा बाहेर जातो त्यावेळेला त्याचं काही लक्षच नसतं घरी फोन करायचं किंवा काय. पण त्यांना अशा मुली पण बघितल्यात की ज्या नाहीत घराशी अटॅच नाही आहेत किंवा नाही आईवडिलांना 2-2 3-3 दिवस फोन करत.
सो मला हा प्रश्न पडतो की कसं पॉसिबल आहे. मला तर हेच वाटतं की माझा काही दुसरा जन्म झालेला नाही आहे की मी माझ्या आईवडिलांना विसरून जाईन किंवा मी एकदम चेंज होईन. इम्पॉसिबल आहे ती गोष्ट माझ्यासाठी. तुम्ही काय करता हे मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तुम्ही पण असे माझ्यासारखे तास तासभर बोलता का आईशी, हे मला नक्की सांगा. आणि मी आणि मम्मी खूप गॉसिप करतो, आम्ही खूप जास्त गॉसिप करतो. म्हणजे आमचं जे गॉसिप आहे किंवा आमचं जे बोलणं आहे ना, कुणी ऐकलं तर वाटेल बापरे बाप हे लोक काय बोलतात, असे प्रश्न निर्माण होतील. एनिवेज गाईज, हा होता आजचा vlog. कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching. आणि पूर्ण vlog बघितला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब पण करायला विसरू नका.